नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं संचित टीव्ही न्यूजमध्ये. शेतकरी बंधूंनो, संचित टीव्हीच्या माध्यमातून आपण शेती आणि शेतीपूरक व्यवसायाबद्दल सविस्तर माहिती घेत असतो. तर आजची माहिती अशा शेतकऱ्यांसाठी फायद्याची ठरणार आहे जे की शेतीसोबत शेतीपूरक व्यवसाय म्हणून शेळीपालन करू इच्छितात. अशा सर्व शेतकऱ्यांसाठी आजचे बाजार अपडेट अतिशय महत्त्वाचे ठरणार आहे. त्यासाठी आम्ही आलेलो आहोत सोलापूर जिल्ह्यातील सांगोला या ठिकाणी. सांगोला पशु बाजार हा दर रविवारी सकाळी सहा ते एक या वेळेत भरतो. या बाजारामध्ये जर्सी गाय, म्हैस, खिलार बैल व शेळ्या मेंढ्या मोठ्या प्रमाणात येत असतात. त्यामुळे सांगोला बाजारात महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश अशा वेगवेगळ्या राज्यातून शेतकरी व व्यापारी मोठ्या प्रमाणात खरेदी विक्रीसाठी येत असतात. चला तर मग प्रत्यक्षात पाहूया इथे येणाऱ्या शेळ्या, मेंढ्या व बकऱ्यांच्या किमती काय आहेत आणि त्याची गुणवत्ता काय आहे. चला तर मग. तर शेतकरी बंधूंनो, आता आपण सांगोल्याच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आहोत. इथं असणाऱ्या शेळ्या, मेंढ्या, बकऱ्यांच्या किमती आज काय आहेत, आजची स्थिती काय आहे हे आता आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, कशा पद्धतीने आजचा बाजार आहे?
आजचा बाजार सांगायला गेलं तर अतिशय पडीक बाजार आहे, घेणाऱ्याला चांगला आहे बघा साहेब. आणि एक हजार हजारानं बकरी कमी मिळते बघा आज, जर जर बाजारापेक्षा हजारानं बकरी कमी आहे.
बर, आज आज का मार्केट एवढं कमी आहे?
हा, काय आता पुढं चिंचणी पावसाळा नाही, सवासणीचा महिना लागतोय पुढं, त्यामुळं आता जत्रा बिजत्रा जी आहे ती आता एवढ्याच होती, ते बंद झाले आता, त्यामुळे एक महिना आता बाजार थोडा कमीच राहतोय.
पावसाळा. हा, बर बर, सगळ्या बंद झाल्या. बर, कमीच राहतो महिनाभर आता रेट खाली.
हा, महिनाभर बाजार थंड राहतोय आता.
बर, आता हे समोर जे पाटी आहेत का बोकडं आहेत काय?
ही बोकडं आहे, ती बोकडं दोन्ही बोकडं आहे ती.
दोन्ही बोकडं आहेत. काय काय रेट सांगताय आता सध्या
काय आता ही दहा हजारला मागते ती बघा दोन्ही मिळून.
दोन्ही मिळून? बर,
ह्याची किंमत तेरा चौदा ते बारा तेरा चौदा हजार किंमत व्हायला पाहिजे, पण ही आता दहा साडे दहा हजारला मागते ती.
व्हायला पाहिजे. बर बर बर, किती महिन्याचे आहेत काय
ही आता एक अडीच तीन महिन्याची, तीन चार महिन्याची कोकरी आहे ती.
आहेत? बर, साधारण काय वजनाला वगैरे काय आहेत?
हा, चार महिन्याची आहे ती. वजनाला ही एक आठ दहा दहा किलोची आहे ती, दहा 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 बारा दहा बारा किलोची आहे ती.
बर बर, म्हणजे अपेक्षित रेट तेरा होता पण सध्या रेट कमी झाला.
हा हा, लय कमी.
बर बर, म्हणजे पाच पाच हजार रुपयाला
इकलं तर इकलं तर बरं, नाही तर महागाई नाही लागते.
माघार नाही लागते. बर, प्रत्येक बाजारी असता काय कसं काय इकडं?
हा, प्रत्येक बाजार आम्ही नसतोय, असे आम्ही शेतकरी, आम्ही शेतकरी, हा आम्ही शेतकरी.
बर बर, शेतकरीच आहे, म्हणजे वरच्यावर असता इकडं.
हा.
अं, काका, हे काय आहे?
ते बोकड आहे.
बोकड आहे.
हां, नऊ हजार रुपये सांगतोय.
मग काय किमती सांगितली ते बोकडाच्या? नऊ हजार रुपये.
हां, ते चार महिन्यात आहे, चार महिन्यात नऊ हजार रुपये किंमत सांगतो.
ते किती महिन्याचं बोकड आहे? चार. नऊ हजार रुपये किंमत सांगताय, मग द्यायचं आहे कितीपर्यंत?
द्यायचं सात हजार स- पाचशे.
साडेसात हजार पर्यंत द्यायचं आहे.
हां,
किती महिन्याचा आहे?
चार महिन्याचा आहे, चार चार
चार महिन्याचा.
चार महिन्याचं आहे.
महिन्यात वजन दहा बारा तेरा किलो भरते
वजनाला वगैरे कसं काय भरतंय?
बारा तेरा किलो वजन भरते.
भरते.
शेतकरी आहे का व्यापार आहे?
शेतकरी शेतकरी.
शेतकरी आहे. साडेसात पर्यंत अपेक्षित रेट आहे.
हां हां,
चालेल.
साडेसात हजार रुपये आलं तरच द्यायचं, नाही तर नाही.
द्यायचं आहे. बोकड आहेत.
बोकड आहेत.
बोकड आहेत. अं, किती महिन्याचे आहेत?
ही
तीन महिन्याची. बरं, आता हे काय किमती सांगितलेल्या आहेत याच्या?
पंधरा हजार सांगा.
पंधरा हजार रुपये. मग हे द्यायचे आहेत का काय आहे?
साडे चौदा आलं तर द्यायचे.
चौदा हजार रुपये आले तर द्यायचे. काय कमी जास्त करून काय देणार आहे का? नाही.
मावशी कुठलं गाव?
ती सांगे.
ते सांगितलं. काय काय आणला होता बाजारात आज?
काय नाही, एवढं आणलं.
एवढं एवढं एकच बकरा. कुठल्या जातीचा बकरा आहे मग?
काय गाज कळत नाही आम्हाला त्याची.
कळत नाही. बरं, किती किंमत सांगितलं?
त्याचे दहा हजार.
दहा हजार. बरं, किती महिन्याचा काय?
ही साम किती साडेतीन महिन्याचा आहे.
साडेतीन महिने. प्रत्येक बाजारला असता का कसं काय?
नाही नाही, कधी तर कधी.
कधी तर आपलं यायचं. बर, किती म्हणताय शेवट मग कमी जास्त करून?
नऊला.
नऊला द्यायचं आहे. बर. दादा कुठलं गाव?
चाकोरे माळशिरस.
माळशिरस मधून आला.
हम्म.
आज काय काय घेऊन आलता बाजारात?
आज ही चारच आणले होते बिल.
चारच आणले होते.
हां.
बरं, काय मागणी व्हायला लागला?
मागणी होते सव्वा सहा साडेसहापर्यंत.
सव्वा सहा, साडेसहा आणि एक.
हा एक.
कुठल्या जातीचे आहे काय जरा?
माडग्याळ जातीचे.
माडग्याळ जातीचे आहे.
हां.
प्युअर माडग्याळ ते प्युअर आहे.
प्युअर. हम्म.
बरं, काय माडग्याळ म्हणजे काय असं विशेष?
ही यांची रागू चोच असते अशी.
तिची चोच अशी असते.
हां.
बर बर. किती महिन्याचे ते पिल्लं?
हे दोन अडीच महिन्याचे आहेत.
दोन अडीच महिन्याचे आहेत.
हां.
माडग्याळ जातीचे आहेत.
हम्म.
बर, मागणी कितीपर्यंत व्हायला आणि अपेक्षित रेट काय?
साडेसहापेक्षा सव्वा सहापर्यंत होते.
सव्वा सहा पर्यंत होतोय.
हम्म.
मग थोडक्यात मग व्यवहार अडकलाय.
अडकलाय. हां.
बर, वजनाला वगैरे साधारण किती महिने काय किती फास्ट वाढतोय?
वजनाला फास्ट वाढते हे जात. हां.
बर बर. काय कमी जास्त करून बघा कितीला शेवट देताय.
नाही, ते फायनल सांगितलं.
फायनल सांगताय
सांगायला सात साडेसात सांगतोय.
सांगताय. बर, मोबाईल नंबर सांगा की तुमचा.
हम्म. सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस अठरा चोवीस.
अं, व्यापारी आहे का शेतकरी आहे?
व्यापारी आहे.
व्यापारी आहे. प्रत्येक आठवड्याला असतंय.
प्रत्येक आठवड्याला.
हो काका, सावे.
सावे सावे तालुका सांगोला.
काय काय आणलंय विक्रीसाठी?
बकरा एक हजार
एकच आणलाय बकरा फक्त. आ, काय किंमत सांगितली याची?
पन्नास हजार.
पन्नास हजार. मग आज मार्केट कसं आहे, म्हणजे काय जोरात आहे का बरं आहे?
मार्केट आहे जरा ब- बरं आहे.
मग काय फायनल काय किंमत आली तर द्यायची आहे?
पस्तीस पस्तीस
पस्तीस हजार हजार आले तर द्यायची आहे. अंदाजे किती किलो वजनाचा आहे?
वजन नसतं याचं गेलं.
वजन नाही काय? वजनावर नाही,
हे बेण्यासाठी बेण्यासाठी.
बेण्यासाठी म्हणजे हा पाळण्यासाठी द्यायचं आहे. कुठलं गाव काका?
अकलूज.
अकलूज. शेतकरी आहे का व्यापारी आहे?
शेतकरी.
स्वतः शेतकरी आहे. मग आज काय मार्केट काय आहे?
मार्केट चांगलं आहे.
चांगलं आहे. काय सांगितलं किंमत?
सांगाय पंधरा साडेबाराला मागतात मेंढी. मेंढी कोकरा आहे दोन्ही मिळून.
बर, मेंढ्याने कोकरा आहे वे.
कोकरा आहे.
फायनल काय द्यायचे आहे?
चौदा हजार.
चौदा हजार आले तर द्यायचे आहे.
मोबाईल नंबर तुमचा?
नव्याण्णव साठ त्र्याण्णव सहासष्ट चौऱ्याण्णव.
हां, कुठलं गाव काका?
बिरनाळ.
बिरनाळ. किती आणलेत शेळ्या विक्रीसाठी?
पाच.
पाच. मग काय आता काय विकल्या का नाही काय?
चार इकले, एक राहिला.
चार एकले, एक राहिलेली आहे. बरं, काय सांगितलं किंमत याची?
हिची साडेसात.
साडेसात हजार. किती वेळ वेताची शेळी आहे ही?
दुसऱ्या.
दुसऱ्या वेताची आहे. मग काय पिल्ली वगैरे काय खाली?
आता पिलू इकले.
पिल्लू विकलेलं आहे. किती म्हणजे दुधाला कशी आहे काय?
अर्धा लिटर देते.
फक्त अर्धा लिटर दूध देते.
आता आटत आले, गाप गेले.
गाप गेलेली आहे. आ, किती किंमत आली तर द्यायची आहे?
सातलाच द्यायचे आहे. साडेसात किंमत आहे, सात हजार द्यायची.
साडेसात हजार सांगितलं, सात आली तर द्यायची आहे. बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
एक्क्याण्णव एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट बेचाळीस पंचेचाळीस.
सांगा संपूर्ण. कुठल्या गावातून आलायस?
ढालगाव.
ढालगाव. काय किती आणले ते बकरे?
नाही, एक घेतला इथं.
एक घेतलेला आहे. मग तू व्यापारी आहे का शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी. काय सांगितलं किंमत?
साडे पंधरा घेतलाय.
साडे पंधराला.
किंमत सांगते पंचवीस.
बर,
साडे पंधराला.
साडे पंधराला घेतलेला आहे. मग किती आलं तर द्यायचं आहे?
नाही, काय नाही.
विकायचं नाही, स्वतः खरेदी केलेली आहे पाळण्यासाठी.
हां. हां, पाळणार.
चालतं.
हा हा, हाय सांग.
मोबाईल नंबर सांगतो.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी नव्वद तेरा ऐंशी.
गाव मंगळवेढा.
मंगळवेढा. हा, व्यापारी आहे.
स्वतः शेतकरी आहे का व्यापारी? व्यापारी आहे. आ, किती आणले शेळ्या?
तीन शेळ्या आणले.
तीन शेळ्या आणल्या त्या. मग काय काय का दुधाला कशा आहेत शेळ्या आपल्या या?
दुधाला नाही नाही नाही, दोन आटलेली आहे ती, एक चांगली आहे.
का वेलेल्या आहेत का वेज आहेत? हां, बर, एक चांगली आहे.
हो,
बर, आटलेली आहे का काय गाभण आहे का काय?
सड आहे.
सड्या आहेत सगळ्या.
हो,
आणि हे का हे कसले मधली कसली आहे?
ही चांगली आहे.
चांगली आहे.
हा, याची वीस हजार रुपये सांगितले.
त्याची काय सांगितलं किंमत? वीस हजार रुपये. ती काय वेळ झालेली आहे काय?
हा,
आणि तीन नंबर शेळी
याची सांगितले पाच हजार.
पाच हजार रुपये.
हो,
मग कमी जास्त करून एकदमच द्यायचं झालं तर काय रेट?
साडेचार पर्यंत नेऊन टाकायचं.
साडेचार पर्यंत. चालतंय. कुठलं गाव?
जत.
जत. आ, किती आणलेत करड?
सात आणले सात.
सात. आ, काय दरात द्यायची आहे ती?
ही पंचवीसशे द्यायचे.
पंचवीसशेनं सरसकट द्यायची आहे ती.
सहा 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 किलो येते ती.
वजनाला कशी आहे ती? वजनाला किती किलो एक आहे? सहा किलो.
एक एक पाट सहा किलो, एक एक पाट सहा किलो येते.
हा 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 सहा सहा किलो, पाच सहा किलो, पाच सहा किलो. सगळ्या पाठीच आहेत का या?
पाटी जायचे सगळ्या.
कुठलं गाव काका?
मंगळवेढा.
मंगळवेढा.
हम्म.
काय काय आणलंय विक्रीसाठी?
हे शेळ्या आणल्या त्या पाटर.
त्या शेळ्या आणि पाटी.
हम्म.
बोकड किती आहेत आणि शेळ्या किती आहेत?
बोकाड एक आहे, पाट तीन आहे ते, शेळ्या पाच आहे त्या.
हा, बरं बरं. तुम्ही स्वतः शेतकरी आहे का व्यापारी आहे?
व्यापारी आहे.
व्यापारी आहे.
हम्म.
मग आता मार्केट कसं आहे काय?
मार्केट आज पडले मार्केट आज जरा.
हा, मार्केट पडलंय. बरं,
हम्म.
विक्री काय झाली का नाही आतापर्यंत तुमची?
नाही, काय नाही अजून.
काय सुद्धा झाली नाही.
नाही नाही.
मग दर काय सांगितलेत काय?
दर चार हजार सांगितलं.
चार हजार प्रत्येक पाटी दर चार हजार रुपये प्रमाणे सांगितले.
हम्म. हम्म.
आणि शेळ्यांचा पाच हजार.
पाच हजार.
शेळ्यांची वेत किती झालीत काय
ते काय माहीत नाही आम्हाला, आम्ही शेतकऱ्यांना माल घेतला.
माहित नाही. बरं बरं, शेतकरी कमी जास्त करून काय, कमी जास्त करून किती दरापर्यंत द्यायचे आले तर?
साडेचार हजारपर्यंत.
साडेचार हजारला शेळी आणि पाटी कितीपर्यंत द्यायचे?
बाटर साडेतीन पर्यंत.
साडेतीन पर्यंत द्यायचे. Mobile number?
नव्याण्णव सत्तर बावन्न झिरो एक पंचावन्न.
हां, कुठलं गाव काका?
आमचं पंढरपूर.
पंढरपूर. स्वतः शेतकरी का व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी. किती आणले ती बोकड विकण्यासाठी?
तीन तीन.
तीन. काय मग विक्री झाली का नाही?
नाही झाली, नाही झाली.
अजून झालेली नाही विक्री. काय दर सांगितलाय?
साडेआठ नऊ.
साडेआठ नऊ हजार रुपये एकाची सांगितली किंमत.
हा, एकाच.
बरं बरं, जर तिन्ही द्यायचे तर एकदम किती काय रेट आला तर द्यायचे ते?
हिशोब करा की साडेआठला किती झाले तीनच. आठ आठ सोळा.
बरं बरं, मग कमी जास्त करून काय दर द्यायचा सांगा.
कमी जास्त इकडे तिकडे करून देतो.
देताय कमी जास्त करून.
हा.
कुठलं गाव दादा?
ढालगाव.
ढालगाव.
हा,
बरं, किती आणले ते बोकडं?
दोन आहेत.
दोन आहे ते.
हा,
काय विक्री झाली का नाही?
विक्री नाही, मागते बोकड.
मागते ते.
होय.
कितीने मागतायत?
अठरा हजार मागते.
अठरा हजार मागतायत.
होय.
स्वतः शेतकरी का व्यापारी आहे तुम्ही?
हा, व्यापार आहे.
शेतकरी का व्यापारी आहे? व्यापारी आहे. किती महिने आहेत बोकडा ते?
तर बी नऊ महिन्याचा आहे.
नऊ नऊ महिन्याचे आहे ते. म्हणजे स्वतः पाळण्यासाठी का का कापण्यासाठी?
होय.
सगळ्याला ब्रीडिंगसाठी पण चालते ते. मग फायनल किती आले तर द्यायचं इथे?
त्यांचं आलं तर पंचवीस आलं तर ते.
पंचवीस आले तर द्यायचे.
हा.
कोणतं गाव?
कोण रे?
कोंढरकी. किती महिन्याचा आहे बोकड?
एक वर्षाचा आहे.
एक वर्षाचा आहे. काय सांगितलं किंमत?
अठ्ठावीस हजार.
अठ्ठावीस हजार. कमी जास्त करून काय फायनल देत किती पण देणार आहे?
फायनल सव्वीस हजार पर्यंत देईल.
सव्वीस हजार पर्यंत द्यायचं आहे. विचारलं
एक वर्षात.
एक वर्षाचा विचार.
कशाला चालते.
ब्रेडिंगला चालतं का? चालतंय ना.
पंच्याण्णव सत्तावीस झिरो दोन चौतीस एकवीस.
हां, कुठलं गाव?
लक्ष्मी दैवडी.
लक्ष्मी दहिवडी.
हां,
किती आणलेत करड?
पाच सहा आणलेली.
पाच सहा आणले ती.
हां, क्वार्टर आहे ती.
काय पाट आहेत का बोकड? पाटर आहेत सगळी.
हां,
किती महिन्याची आहे ती?
चार चार महिने.
चार चार महिन्याची आहे ती. काय सांगितलं किंमत?
चार पाच. किंमत तीन साडेतीन हजारानं.
तीन साडेतीन हजार एकाच सांगितलेली.
हां
हे सगळे देशीच आहेत काय?
हां,
आता कमी जास्त करून काय द्यायचं आहे? काय कितीपर्यंत देत आहे?
काय दोन अडी अडीच हजारापर्यंत देऊ की.
अडीच अडीच हजार पर्यंत देत आहे.
हा.
मोबाईल नंबर तुमचा?
सत्याहत्तर चव्वेचाळीस ऐंशी नव्याण्णव एक्क्याऐंशी.
सांगोला.
सांगोला. अं, की अं, काय आणलंय विक्रीसाठी?
बोकड.
फक्त एक बोकड आणले.
हा.
काय सांगितलं किंमत त्याची?
किंमत अठरा हजार.
अठरा हजार रुपये. कमी जास्त करून काय कितीपर्यंत द्यायचं आहे काय?
काय पंधरा साडे पंधरापर्यंत.
साडे पंधरा साडे पंधरा. किती महिन्याचं बोकड आहे?
चार महिन्यात.
चार महिन्याचं. मोबाईल नंबर तुमचा?
एक्क्याण्णव पंचेचाळीस एकोणसत्तर सदुसष्ट चोपन्न.
हां, कुठल्या जातीचा आहे?
आता जात आपल्याला काय एवढं माहीत नाही, देशीच.
देशीच काय? वजन किती किलो भरले अंदाजे?
वजन भरली बावीस किलो आसपास.
बावीस किलो. मोबाईल नंबर तुमचा आणखी एकदा आणखी एकदा सांगा.
मोबाईल सांगितलं.
आज आपण सांगोला बाजारमध्ये शेळ्या व मेंढ्याच्या बाजारामध्ये आलो आहोत. तर या बाजारामध्ये शेळ्यांच्या विक्री खरेदी विक्रीविषयी संपूर्ण माहिती जाणून घेतली. तर आता पुढील अपडेट पुढील व्हिडिओमध्ये पाहूया.
तर मंडळी, अशाच प्रकारच्या महाराष्ट्रातील प्रसिद्ध पशु बाजारातील अपडेट जाणून घेण्यासाठी संचित टीव्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण शेळ्या मेंढ्यांचा बाजार, खिलार बैल बाजार, म्हैस बाजार तसेच जर्सी गाय बाजारातील अपडेट पाहणार आहोत. धन्यवाद.